आलेलो आहे. ही निवडणूक आपल्या सगळ्यांकरता अत्यंत महत्वाची आहे. पुढच्या काळामध्ये आपलं शहर कशा पद्धतीनं विकास करणार, कशा पद्धतीनं चालवलं जाणार, या शहरामध्ये विकासाचे कामे असतील किंवा शांतता सुव्यवस्था असेल, ही कशा पद्धतीनं नांदणार, हे सगळं ठरवणारी ही निवडणूक आपल्या सगळ्यांची फार महत्वाची दिशा तालुक्याच्या राजकारणाला आणि समाजकारणाला, विकासाला, सगळ्याला दिशा देणारी ही निवडणूक आहे आणि म्हणून हिचं अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्व आहे. उमेदवार देत असताना आम्ही खरं म्हणजे खूप मोठी संख्या होती इच्छुक उमेदवारांची. किती चांगले उमेदवार असले, तोलामोलाचे असले, शेवटी एका जागेला एकच देता येतो, चार देता येत नाही, दोन देता येत नाही. आणि त्यामुळं अनेक चांगले उमेदवार असताना त्यात आम्ही ही निवड केलेली आहे. आता दिलीपराव पुंडांच्या बाबतीत काय सांगायचं, कालच कुठेतरी बसलो होतो आणि बऱ्याच वेळा सांगतो मी. दिलीपराव पुंड हे असं व्यक्तिमत्व आहे, असे नगरसेवक आहेत की जर सगळ्या महाराष्ट्रातल्या देशातल्या नगरसेवकांची युनिव्हर्सिटी करायची ठरवली, विद्यापीठ, तर कुलगुरू यांना करावं लागेल. कालच सांगितलं, आता सगळ्यांना सांगतो ना, कसं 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 मतदारसंघ सांभाळावा, कसं माणसाची मनं सांभाळावी, आपल्या मतदारसंघातली आपला जे प्रभाग आहे, आपला जो वार्ड आहे, त्याची कामं कशी काढावीत आणि मनाचं समाधान, लोकांच्या मनामध्ये एक समाधानाची भावना कशी निर्माण करावी, ही कला कशी साधली मला माहित नाही, परंतु परमेश्वराची देणगी त्यांच्याकडे आहे. कारण मी थोडं ट्रेनिंग येऊन घेऊन गेलो असतं तर माझी माझी अडचण झाली नसती. मी बसलो महाराष्ट्र देश पाहत, हे काय यांचा कार्यक्रम असेल तो चालूच सारखे पायी पायी इकडं फिर तिकडं फिर. बरं, आता शेतकरी मंडळीत आहे बरीच मंडळी शेतकरी, त्याच्यात एक शास्त्र आहे, शेतकाम सांगतो मी, शेतात जा शेतकाम सांगतो. शेतात गेलं का कळतं तण आलं, रोग पडला, अमुक झालं तमुक झालं. तसं प्रभागामध्ये फिरायला लागलं का इथं नाली तुंबली, इथं पाणी आलं नाही, इथं अमुक झालं तमुक झालं, याची ही अडचण, याला दाखला नाही, त्याला ते नाही, याच्या मुलाचं काहीतरी अडचणी, हा आजारी आहे, ते समजत चालतं. आणि समजलं की त्याच्यावर उत्तर शोधत शोधत चालण्याची पद्धत त्यांची आहे, दिलीपरावांची पद्धत आहे. आणि म्हणून ज्यावेळेस आपल्या सगळ्यांना तिथे आपल्याला मैथिलीताईला आता नगराध्यक्ष करता उमेदवार म्हणून आपण देतो. मैथिलीताई खरोखर सांगतो तुम्हाला, अं, आमची जरी आता भाची सून असा शब्द आहे आपल्या मराठीत, भाचेची बायको म्हणजे भाची सून, भाचे, परंतु डॉक्टर आहे ती, अत्यंत हुशार, अत्यंत साधस, वागाव कसं हे कळणार, भक्कम दमदार आहे बरं का. परत तुम्हाला सांगतो, मराठीवर प्रभुत्व आहे, इंग्रजी चांगली येते, हिंदी चांगली येते, कन्नड चांगली येते, तेलुगू चांगली येते. आता कोणती भाषा राहिली मला काय समजा ना. <laughs> कोणत्याही भाषेत गमतीदार तुम्हाला सांगतो, मुद्दाम प्रयोग करायला हरकत नाही.
स्वयंपाकामध्ये सुद्धा मुद्दाम जावं आणि दक्षिण भारतातले निरनिराळे जे काही पदार्थ असतात इतकं सुंदर करते, इतकं सुंदर, हाताला चव आहे तिच्या, तिच्या हाताला चव आहे ना, तर कामाला चव राहील एवढं तुम्हाला सांगतो. आणि आपण ज्यावेळेस नगराध्यक्ष देतो त्यावेळेस काही पाठीशी माणसं असावं लागतील आज सभागृहात, जे त्या त्या अनुभवी तिथला, कसे प्रश्न सोडवावेत, कशी मिटिंग हाताळावी, कशा पद्धतीने पुढं आपल्याला शहर सांभाळायचं. आणि हा सगळा दिलीपरावांचा अनुभव आपल्याला गरजेचा आहे हे नगरपालिका चालवताना. परंतु त्यांना देत असताना खूप काळजीपूर्वक, खरं म्हणजे डॉक्टर तांबेंनी, दुर्गाताईंनी, सत्यजितनं, डॉक्टर हर्षल, माझा बी सल्ला घेतले आणि त्यातल्या त्यात कसं सर्वसामान्य कुटुंबातली चांगली माणसं त्यामध्ये देण्याचा प्रयत्न आपला याच्यामध्ये राहिलेला आहे. आणि म्हणूनच खटाटेताईंचं वर्णन इथं केलं, म्हणजे खटाटेताई चालायला लागलं तर सगळ्या महिलांचे नाव माहिती म्हणतात, फोटो बाहेर तर काय खरं म्हणजे सापडले नाही विधानसभेच्या वेळेस, मला बरा उपयोग झाला असता तुमचा. परंतु काही असो, म्हणजे संपर्क आहे, जिव्हाळ्याचं नातं आहे, प्रेमाचं नातं आहे, हे हे सोपं नाही. बोराडे जी आहेत, मी त्यांचं त्यांच्या दुकानाचं उद्घाटन मी केलं होतं. एक कल्पक, चांगल्या पद्धतीने काम करणारा. तेव्हा मी आमचं एक सूत्र, तीर्थ भाऊसाहेबांचं एक सूत्र असायचं, कार्यकर्ता कसा असावा, पदाधिकारी कसा असावा. ते म्हणायचे प्रत्येक जो कार्यकर्ता असेल किंवा पदाधिकारी असेल की एखाद्या संस्थेमध्ये पद घ्यायचं असेल तर त्यांना पहिला आपला व्यवसाय व्यवस्थित सांभाळलेला असावा, त्याने कुटुंब चांगलं चालवलेलं असावं आणि मग त्यांनी पदाधिकारी किंवा कार्यकर्ता व्हावा, उगाच मागं फिरू नये. आज बोराडेंचा व्यवसाय उद्योग इतका सुंदर पद्धतीनं, तर दुकान सुद्धा पाहण्यासारखे, मला अजून आठवतो वर चढावं लागलं होतं उद्घाटनाला कुठेतरी. असं असे बोराडेजी आपले बरोबर आहेत. आणि त्याबरोबर आपल्याला ताई दिघेताई आहेत, अर्चनाताई. खरं जे इथे सुभाष दिघे आणि अर्चनाताईची ही जोडी, तेव्हा शेवटी काय असतं याच्यामध्ये, ज्यावेळेस लोकप्रतिनिधी व्हायचं असतं त्यावेळेस सर्वसामान्य जनतेचे प्रश्न समजण्याची हातोटी असावी लागते, कळावं लागतं. परंतु अर्चनाताई आणि सुभाषराव दिघे हे वैशिष्ट्य असं आहे त्यांचं की कळावं लागतात, हाताळायला करता नाही, तर त्यांनी ते अनुभवलेले आहेत. गरीबात गरीब वस्तीमध्ये राहिलेली हे दाम्पत्य येतो आता, गरीबात गरीब. आणि आता मंदिर, गणेश मंदिर सांभाळतात, बरोबर ना? आणि गणेश मंदिर सांभाळ, इथलं आपलं जे गणेश मंदिर आहे ते तर सांभाळतातच, ऑरेंज कॉर्नर, बरोबर आहे? ऑरेंज कॉर्नरचं तिथं पूजा अर्चा सगळं ती काळजी तिथे घेतात, स्वच्छता तिथलं पावित्र्य राखणं. परंतु ते करत असताना दिवसभर गोर गरिबांचे काम काढण्याचं काम हे करणारी अशा प्रकारची ही दाम्पत्य. खरं याच्यापेक्षा काय उमेदवाराची काय वेगळं असायला पाहिजे. अशी ही सर्वसामान्यातली चांगली कार्यकर्ते देण्याचा प्रयत्न हा झालेला आहे. एकंदर असं पाहिलं तर अकरा जाणते माणसं आहेत. आणि बाकी एकोणीस हे नवे आहे, नवे कोरे चेहरे आणि कामाची इच्छा असणारे असे देणे जातात. माझी आपल्याला सगळ्यांना एक विनंती, तीसच्या तीस नगरसेवक आणि एकतीसावा नगर नगराध्यक्ष हे तुमचं आलं पाहिजे. ही काळाची गरज आहे. शहर तुम्ही जर तुम्हाला एक गोष्ट सांगेल मी की नगरपालिका पूर्वी कशा होत्या, मी ज्या मी ज्यावेळेस नगरपालिका आमदार झालो त्यावेळी पाच वर्षाची नगरपालिका मी अनुभवली. त्या पाच वर्षामध्ये आम्ही काही निवडणूक एकत्र पद्धतीनं करू शकलो नाही, कारण मार्च मध्ये निवडणूक झाली माझी, मी आमदार झालो, मे मध्ये एप्रिल मध्ये लगेच नगरपालिका लागल्या. जरा गोंधळाचं वातावरण झालं, म्हणलं या निवडून कोणाला कसं यायचं आपण सगळे पाहू. आले निवडून, एक विचार नव्हता, एक सूत्र नव्हतं. परिणाम असं व्हायचा की प्रत्येक सहा महिन्याला नगराध्यक्ष बदललेला होता त्यावेळेस. एक मित्र तर आमचा असा चालायचा रस्त्याने, थोडासा पायात हे होता, अडचण होती त्याची, चालता चालता तो असा असा करीत चालला की लोक म्हणायचे खुजली आ रही है. आता काय सांगायचं. आणि ते ती नगरपालिका, तो गोंधळ. त्याच्या अगोदर तर नगरपालिका अशा होत्या की मारामारी नगरपालिकेमध्ये व्हायची. आणि नगरपालिका एक एक तर अनुभव असा आहे त्याच्या अगोदरचा, माझ्या अगोदरचा अनुभव असा आहे की एक जणानं दुसऱ्या नगर नगरसेवकाला खाली पाडलं, छातीवर बसला, शाईची दौत त्यावेळेस होती, छातीची दौत ओतली आणि जी नगरपालिका पेटली तर अख्खं शहरच पेटून टाकलं ती. अरे मी ज्यावेळेस म्हणलो त्यावेळेस शिवाजीराव देशमुख साहेब हे अध्यक्ष होते काँग्रेसचे, त्यांना म्हणलं मला नगरपालिका चांगली करायची, मला चिन्ह पाहिजे. त्यावेळेस चिन्ह वापरलं जात नव्हतं. ते म्हणले कशा करता वापर, यात नसतं चिन्ह बिन्ह नसतं. म्हणलं मला आदर्श नगरपालिका करायची. ते म्हणले नगरपालिका आदर्श असूच शकत नाही. ही भावना होती बरं का. नगरपालिका म्हणजे गोंधळ, नगरपालिकेचा म्हणजे तिथे सगळ्या. परंतु डॉक्टर सुधीरजी तांबे नगराध्यक्ष झाल्यानंतर दुर्गाताई पर्यंतची सगळी वाटचाल तुम्ही पहा. दिलीपराव सुद्धा त्याच्यामध्ये नगराध्यक्ष राहिले, विश्वासराव मुर्तडकर नगराध्यक्ष राहिले, वाघचौरे नगराध्यक्ष राहिले, आपला लोणारी, कैलास लोणारी, तेव्हा किती साधा काही काही साध्या कुटुंबातले आलेले नगराध्यक्ष राहिले, उपनगराध्यक्ष झाले, सभापती झाले, नगरसेवक सगळे. तीस वर्षामध्ये कदाचित सभागृहात चर्चा झाली असेल, पण एकदाही तीस वर्षामध्ये वाद झाला आणि तो बाहेर आला असं झालेलं नाही. सर्व ठराव एकमताने झाले, एकमताने ठराव. उच्चांक हा महाराष्ट्रातला, देशातला, एक मताने सगळे ठराव आणि एक मताने विकासाचा कार्यक्रम. आणखी एक गोष्ट मी सांगेल की डॉक्टर तांबे नगराध्यक्ष झाले आणि त्यानंतर त्यावेळेस महिला नगरसेविका प्रथम आल्या, तेहतीस टक्के होते त्यावेळेस. तेव्हा इतकी साथ त्या भगिनींनी दिली डॉक्टर तांबेंना आणि या नगरच्या विकासाला. आणि त्यानंतरच्या जेवढ्या महिला नगर नगरसेविका झाल्या आहेत त्यांनी सुद्धा खूप सुंदर काम केलेलं आहे.
खूप सुंदर, कुठंच काही पडलेलं नाही त्यात, खरं सांगतो तुम्हाला. हे सगळं जो मेळ घातला गेलेला आहे याच्यातून आपलं शहर बदललं हे लक्षात ठेवलं पाहिजे. असं आहे की मी कालच तुमच्याकडे बसल्यानंतर असं म्हटलं, तुमच्याकडे बसलो होतो ना, अशी चर्चा केली तर तुम्ही काश्मीरला गेले, चार दिवस काश्मीरला थांबले तुम्ही, तर पाचव्या दिवशी काश्मीरचा तो डोंगर, बर्फ, हिरवं काही दिसत नाही, कारण ते डोळ्यात बसून जातो. उद्या तुम्ही समुद्र किनाऱ्याला मुंबईला बसले तर दोन तीन दिवसांनी ते समुद्र दिसायचं नाही तुम्हाला, काही वाटायचं नाही त्याचं. तसं तुमचं संगमनेरचं झालंय, सगळं चांगलं आहे पण दिसायला तयार नाही आपल्याला. अरे काय पाहिजे तर कुठं कमी? हे झालं आपलं धरण झालं, हे बघा पाणी आलं एवढं दिसतं आपल्याला, ग्लासभर पाणी दिसतं आपल्याला. अरे ग्लासभर पाणी आलं कसं? जे धरण होणार नव्हतं ते झालं कसं? त्या प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन झालं कसं? त्याला निधी आणला गेला कसा? त्याला कसं आउटलेट ठेवलं कसं? पाईपलाईन अडतीस चाळीस किलोमीटरची पाईपलाईन आली कशी इथं? इथं आल्यानंतर पूर्णपणे नवं जाळं संपूर्ण शहरामध्ये सगळं नवं जाळं तयार केलं, जुनं काढून नवं जाळं केलं, नवीन पाण्याच्या टाक्या केल्या गेल्या आणि जे खड्ड्यातून पाणी तुम्ही लोकांना काढावं लागत होतं ते तुम्हाला घरात दुसऱ्या मजल्यावर मिळायला लागलं. आणि खरं सांगतो, मी गमतीनं म्हटलं, अभ्यंग स्नान जे होतं दिवाळीचं केलं ना रे पाण्याने सगळ्या अगदी सगळ्यांनी चांगलं, बरोबर आहे ना? ते निळवंड्याचं होतं. तुम्ही गाड्या धुता ना ते सुद्धा निळवंड्याच्या पाण्यात धुता. अरे लोकांना प्यायला मिळालं पाणी चांगलं, आपल्या गाड्या आपण जर धुतो निळवंड्याच्या पाण्याच्या पाहिजे काय? तुमच्या डॉक्टर जे असतील, तुमचे फॅमिली डॉक्टर, सगळ्यांना विचारा की त्या अगोदर पोटाचे आजार किती होते, आता काय परिस्थिती. पाणी इतकं चांगलं तर पोटाचे आजार गेले. मला वाटतं खरं जे याला याला काही किंमत द्यायची का नाही आपल्या सगळ्यांना? कुणीतरी केलं त्याला काही तुम्ही देणार का नाही मार्क? याला मार्क दिले पाहिजे. शहर सुंदर झालं, शहरातली स्वच्छता, दुर्गाताईचं म्हणजे खरं म्हणजे सकाळी सकाळी घंटा वाजायला येते, ओला कचरा सुका कचरा, झोपातून उठवायचाच कार्यक्रम चालू झाला. पण त्याचा एक परिणाम झाला की तुम्ही जा उपनगरांमध्ये स्वच्छता पहा बरं कशी दिसणार रे. आता थोडी गडबड झालेली नाही असं नाही, प्रशासकाच्या काळामध्ये सुद्धा प्रशासक निर्णय पळून जायला लागल्यामुळं नवे नवे प्रशासक येत गेले. आता थोडी गडबड झाली असली तर जे स्वच्छतेचं कल्चर तयार केलं गेलं त्याचा एक परिणाम आपल्याला सगळ्यांना दिसतोय की आपल्याकडे स्वच्छता आहे. हे झाडं हिरवे कोणी लावले? तुम्ही या, या कालखंडामध्ये झाडं लावले गेले, या कालखंडामध्ये स्वच्छता झाली. या तुम्हाला निराळ्या शहरात तुम्ही जात असाल तर कधी घरात जाताना एखाद्या गटारीवरून उडी मारावं लागली तेव्हा जाता. तुम्हाला इथं उडी मारावं लागते का रे? हे भूमिगत गटारा झाले. वीज चांगली चालते, अलीकडे थोडं झटकी द्यायला लागली ती, परंतु वीज सुद्धा कोणत्या शहरात नाही इतकी चांगली आपल्याकडे चालते हे लक्षात ठेवलं पाहिजे. हे कोणीतरी केलंय.
कुणीतरी हे काम केलं म्हणून आहे. तुमचा नगर नाशिक रस्ता काय काय तो काय वाटतं रे? तुम्हाला नाही दिसणार तो, पण बाहेरचा पाहून आलं म्हणजे अरे काय संगमनेरचा सुंदर रस्ता झाला म्हणतात का नाही ते? कसे काय म्हणतात? आपल्याला नाही दिसत, सवय होऊन जाते ना, आपलं लक्ष जात नाही, त्यामुळे ती सवय होऊन गेली आपल्याला. काय सुंदर रस्ता, त्यामध्ये फुलं, फुलाचे तटवे, वर लाईट, तिथपासून इथपर्यंत, आणि रस्त्याची क्वालिटी काय पहा ना. अरे इथं रस्ता केला म्हणजे कोणाला कळू सुद्धा दिला नाही, इतका सुंदर. तो जो ते जे होते कॉन्ट्रॅक्टर, मी आग्रहाने एकाला आणलं, म्हटलं अरे बाबा इथं आम्हाला सुंदर रस्ता करून दे. तो रस्ता शहरातून आहे आणि थेट तिकडे संगमनेर खुर्द तिथपर्यंत तो आहे. नंतर आता रेंगाळला आहे, परंतु शेवटी केलेला आहे मंजूर, आपण पैसे टाकलेले ते होईल. परंतु काय किती सुंदर रस्ता आहे रे. एस टी स्टँड कोणाचं आहे असं? प्रांत ऑफिस कुठं दाखवा मला असं? कोर्टाची बिल्डिंग दाखवा कुठं मिळत दिसत असेल कुठं तर एका जिल्ह्याच्या ठिकाणी तरी अशी नगरपालिकेची इमारत पहा, इकडे पंचायत समिती पहा. कोणीतरी केल्यामुळेच झालं ना रे. हे शेवटी असं लक्षात घेतलं पाहिजे की कोणीतरी मेहनत करतं म्हणून होत असतं, हे लक्षात ठेवलं. संसारात सुद्धा काय असतं, करता माणूस मेहनत करतो म्हणून संसार चांगलं पोरग घरात चांगलं आलं, चांगलं पोरग घरात आलं कर्तृत्वान तर घर फुलतं, संसार फुलतो, आनंदाचं वातावरण तयार होतं, दिवाळी चांगली होती. आणि लिजिंग खेळणार आलं मग रे, अरे लक्षात घेतलं पाहिजे, जे चांगलं आहे ना त्याला जपलं पाहिजे, आपली मनाची दानत ठेवली पाहिजे. चांगल्याच्या पाठीशी आम्ही भक्कमपणे उभं राहतो. इकडं आता आता तुम्हाला सांगतो मी, एक पुन्हा नाशिक रेल्वे सुद्धा आपण करायला घेतली होती.
बरोबर.
एवढंच नाही तर ती रेल्वेचं स्टेशन आम्ही ठरवलं पोखरे हवेलीला, समनापूरला. तेव्हा त्याचं एक तोंड तिकडं का अडलं इकडं, एक तोंड इकडं आपल्याकडे का अडलं, तिकडचे तिकडं जा, इकडचे इकडे या. पैसे दिले तिथल्या शेतकऱ्यांना कॉम्पेन्सेशनचे. सरकार गेलं, माझं मंत्रीपद गेलं, रेल्वे गेली. कुठं गेली? आलं कोणी तर त्याला विचारलं पाहिजे, बाबा रेल्वेचं झालं काय? तुम्हाला महत्व रेल्वेचं कळलं का नाही मला माहित नाही. इथं स्टेशनला बसणार होते तुम्ही तर श्रीनगरला जाणार होते, इथं स्टेशनवर बसणार तुम्ही तर पार चेन्नईला जाणार होते, पार तुम्ही रामेश्वरमला पोहोचणार होते. असे इतकं सुंदर काम. माल चढ उतराचं सोनेवाडी जे आहे निमच्या जवळ, तिथं मी चारशे एकराचा पूर्णपणे यार्ड तयार करायला घेतला होता. कुठं गेली ती रेल्वे? समजून घेतलं पाहिजे आपण. कुणी तर गेलं, ढिलं पडलं कुणीतरी, कच्चं पडलंय कुणीतरी, त्याचा तो परिणाम आहे.
नाही ना.
तुमचा पुन्हा नाशिक हायवे चांगला होतो, बायपास होतो, आपोआप होत नाही. अरे नगर मनमाड होत नाही, तुम्ही पहा ना.
खरंय.
तुम्ही नगरकडे गेले का रे कधी कधी? येवले साहेब गेले असतील कधीतरी.
कंटाळा येतो. जायचंच कंटाळा येतो.
हा
जायचाच कंटाळा येतो. जायचाच कंटाळा येतो.
का का तो का होत नाही हा का होतो, याचं उत्तर शोधलं पाहिजे तुम्ही.
हा होतो इथं होतो आणि त्याच्यावर डांबरी बरा असताना कॉन्क्रिटिंग चालू होतं, आपोआप नाही होत. विमानतळ कसं काय आपलं रे इथं जवळ आलं तुम्हाला माहिती आहे का? कुणी ती जागा ठरवली, ऍक्विजिशन कुणी केलं माहिती घ्या. तेव्हा हे सगळी धडपड असते म्हणून हे सगळं फुलतंय, लक्षात घ्या. निळवंड्याचं पाणी जसं इथं आलं तसं लोकांच्या शेतात जातंय दुष्काळी भागात. तिथं जे पिकणार आहे तिथे शेवटी बाजारपेठ इथं फुलणार आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. आपल्या सहकारी संस्था चांगल्या आहेत, अर्थव्यवस्था चांगली आहे, आणखी त्या चांगल्या होणार आहेत हे लक्षात ठेवलं पाहिजे. इथल्या शिक्षण संस्था चांगल्या आहेत. तेव्हा हे जे कायम सांगतो ते बिचारे कधी काही म्हणत नाही, मी मी आणून दिल्या शिक्षण संस्था सगळ्यांना. त्याचा फायदा असा असतो की ते जे हजारो मुलं येतात इथं, त्याच्यातून इथली अर्थव्यवस्था बदलते, हॉटेल चालतात, दुकानं चालतात, सगळं बदलतं. हे हे सगळं आपण करतोय. आता पुढं कसं न्यायचं हा ठरवणारी वेळ तुमच्यावर दोन तारखेला आहे. वर्षभरामध्ये काय झालं, तुम्ही विधानसभेला काय झालं असेल झालं असेल, वर्षभरातले अनुभव काय मुद्दाम तपासा. अलीकडे जाऊ दे, जास्त वर्षभराचं बोलत नाही, या आठ दिवसातच बोलू आपण फक्त. आठ दिवसामध्ये कोणाच तरी हात तुटला म्हणे, मी एवढंच विचारील, मी कोणा तुम्हाला जबाबदारी देणार आहे. हात तोडणारा कोण, कोणाच्या गाडीत बसत होता, कोणाचा कार्यकर्ता, तपासायला हरकत नाही. एक तर पोलीस स्टेशन मध्ये मारामारी, पी आय बसलेले, पोलीस इन्स्पेक्टर पोलीस स्टेशन मध्ये, अरे दरारा असतो खरं म्हणजे, मारामारी केली गुंडांनी समोरासमोर, ते बिचार पाहत बसलं, गरीब मिळाला काय पी आय तुम्हाला मला कळालं. आणि त्याचा परिणाम असा की दुसऱ्या वेळ दुसऱ्या दिवशी त्याच्यावर धावून गेले. काही कान पटायला पाहिजे होते ना त्याच दिवशी. कोणत्या नेत्याचे कार्यकर्ते असेल त्याला सांगायला पाहिजे, तुम्ही नालायक लोक आहे तुमचे, इथे येऊन मारामारी करतात, कान पटून सांगायला पाहिजे होतं. का नाही सांगत? कस काय सापडलं त्रेचाळीस लाखाचे ड्रग्ज, कुठून आले ते त्रेचाळीस लाखाचे ते ड्रग्ज? त्या गोळ्या कोण खाणार होते? आपले पोरं बाळ खाणार होते, लक्षात ठेवा. आयुष्यातून उठणार होते. आता म्हणते आम्ही जप्ते आम्ही करायला लागलो, अरे कसं जप्ते कर, कोण त्याच्या मागे? ते इंजेक्शन पकडले मध्ये, इंजेक्शन ड्रग्सचे इंजेक्शन घेतले का दोन दिवस तर राहतो माणूस. कोणी कोण कोण पण कोण पकडलं गेला मुद्दा तुम्ही माहिती घ्या. याच्या माग कोण, हे बघा, आपण बोलण्याची लोकांना माहिती घेऊ द्या. या गोळ्यांच्या माग कोण याची माहिती लोकांनीच घेतली पाहिजे. हे कुठून येतात त्याची माहिती घेतली पाहिजे. मध्ये तरी ड्रग्सचा जो सगळ्यात मोठा माफिया म्हणे त्यांनी ते एस टी स्टँडवर भाषण केलं म्हणतात.
एस टी स्टँडवर भाषण ट्रकचा माफिया करतो. एवढं संरक्षण, एवढा दर्जा त्याला, एवढं मोठं स्थान त्याला देता तुम्ही. आणि अशाच स्थान देणं आणि इथे एंट्री देणं हे कोण देतं हे तुम्ही तपासा. तुमची शांतता सुव्यवस्था राहणार नाही. गुंडागर्दी वाढायचा कार्यक्रम श्रीरामपूरला आज काँग्रेसच्या अध्यक्षालाच पार्टी त्याला किडनॅप केलं, त्याला मारहाण केली. तुमच्याकडे सुद्धा फार या बरं का, जर चांगलं चांगल्याची आप घ्यायला इथं सुरुवात झालेली दिसते तर गरीब माणसाला फिरता सुद्धा यायचं नाही रस्त्यावर. ही परिस्थिती तुमची निर्माण होऊ शकते, लक्षात ठेवा. मी का ही काळजी काय करतो असं आहे का, मी एक वडीलधारा माणूस आहे, तुमचं नेतृत्व इथं सांभाळलेलं आहे, महाराष्ट्र सांभाळलेलं, देशात काम केलेला माणूस मी. विधानसभेमध्ये मागच्या टर्मला होतो मी. सभागृह किती गोंधळ असला मी उभा राहिलो तर सभागृह खाली बसून घेत होतो. हे तुमचा सन्मान होता, हे लक्षात ठेवलं पाहिजे तुम्ही सगळ्यांनी, तुमचा सन्मान होता. मला असं वाटतं एखादं कसं असं वडीलधाऱ्याला असं वाटत असतं तेव्हा आमचं काय वय वाढा होतं आता आणखी काही टर्म घेतात असं नाही, कधीतरी बदल असतो सगळ्यांच्या जीवनात आहे, कुटुंबात आहे, नवा येणार असतो, करता होणार असतो, यावा पण नीट यावा. प्रत्येक वडीलधाऱ्याला काय वाटतं, पुढचा माणूस असा यावा की त्यांना संसार चांगला पुढे न्यावा असं वाटतं ना तुम्हाला आम्हाला, असा पुढचा वंशज असला पाहिजे असं वाटतं आम्हाला. असं वाटतं की हा तालुका सांभाळण्याचं काम हे पुढे झालं पाहिजे, जे आम्ही चांगलं केलंय. काही लोकांना मोडावं वाटतं, तोडावं वाटतं, मला असं वाटतं की ते जपलं पाहिजे, वाढलं पाहिजे, आणखी सुंदर. संगमनेर शहर शांत सुंदर बंधुभावाचं आहे, जातीपातीच्या पलीकडचं आहे, ते आणखी पुढे चांगलं गेलं पाहिजे एवढी आमची इच्छा आहे. याच्याकरता आता एवढं ओरडू ओरडू सांगतोय मी, आता काय सांगायचं तुम्हाला, एवढं सांगून जर नाही समजलं तर धन्यच आहे मग तुमची बी. तेव्हा निव्वळ नगरपालिकेनं हे दुरुस्त होणार नाही, आणखी काम करावं लागणार आहे. जिथं जिथं चुकतं तिथं संघटित पद्धतीने गेलं पाहिजे. मध्ये मध्ये एक आले कीर्तनकार, काहीतरी उलट पालट बोलले, झाला गोंधळ तिथं, ती गाडी फोडली, गाडी फोडली, खरंच गाडी फोडेल होती का रे त्याची? आता पुन्हा असा खोटा नाटा आरोपाचा गोंधळ करतील, आमच्यावर आरोप करतील काही कदाचित, पर्याय राहिला नाही यांच्यावर आरोप करा, खोटे दाबून करा आरोप, असा कार्यक्रम होणार. तुम्ही खरं खोटं तपासलं पाहिजे, लक्षात ठेवा. आणि खऱ्याच्या बाजूने उभं राहा, काम करणाऱ्याच्या बाजूने उभं राहा. मी तुम्हाला सांगतो की ही समिती जी निर्माण केली संगमनेर सेवा समिती, हे सिंहाचं चिन्ह मैथिलीताई आणि तिची टीम तुमच्याकरता मनापासून काम करेल याची ग्वाही तुम्हाला या निमित्तानं मी देतो. चूक करू नका, बिलकुल चूक नाही झाली पाहिजे. सगळे सिंह चालले पाहिजे, एकतीस सिंह.
एकतीस सिंह चालले पाहिजे, निवडून आले पाहिजे आणि त्यांच्या हक्कानं काम करून घेतलं पाहिजे, मनगट धरून काम करून घेतलं पाहिजे. काय बिघडत नाही आणि चांगलं काम करून घ्यायचं, काय बिघडत नाही. आणि याकरता आपण दोन तारखेला मतदान सगळ्यांनी करायचं. दोन तारखेला मतदान करायचंय. तालुक्यात जे बिघडलेलं वातावरण दुरुस्त करण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा. पुन्हा एक सुंदर तालुका आपल्याला निर्माण करायचा आहे, सुंदर शहर निर्माण करायचं. आणखी पुढे जे जे बदल असतील चांगले ते प्रत्येक बदल आपल्याला करायचे. याकरता आपण सगळ्यांनी मदत करा, सहकार्य करा, फिरा. गावातही जे मित्र असतील, नातेवाईक असतील, ओळखीच्या सगळ्यांना सांगा की सिंह चालवायचा, सिंह चालवायचा, सिंह चालवायचा. एवढीच विनंती करतो आणि दोन शब्द संपवतो.